गुड आफ्टरनून फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आता दीपावली चालू झालेली आहे आणि माझ्याकडून सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता मला दि आम्हाला दीपावलीचं फराळ बनवायचं आहे, त्यासाठी आम्ही चाललेलो आहे दीपावलीचा किराणा वगैरे भरायला. सगळी फॅमिली चाललेलो आहे. तर बघा, इकडं मस्त सगळे रेडी होऊन निघालेलो आहे आम्ही फराळाचं म्हणजेच किराणा आणायला. तर इकडं बघा, पिल्लू आमचा म्हणायचा माझा फोटो काढ, नाही तर रुसला होता बघा. तर आम्ही सगळे निघालेलो आहे बघा, रुसला होता रडून रडून. मग मी त्याच्यानंतर व्हिडिओ घेतला, माझा घे व्हिडिओ म्हणत होता. तर इकडं बघा, आम्ही निघालो आहे. तर इकडं आल्यावरती किराणा वगैरे घेतला, फराळासाठी लागणारा सगळा किराणा वगैरे घेतला होता. त्यानंतर इकडं बघा, मला ॲब्रो करायचा होता, कारण आता सण आहे तर मग ॲब्रो वगैरे करायचा होता. मग इकडे ॲब्रो वगैरे केला. मग ॲब्रो वगैरे करून झाल्यावरती इकडं आम्हाला मस्त आकाशकंदील घ्यायचा होता आणि दिवे पण घ्यायचे होते, कारण आता दिवाळी म्हटल्यावरती दिवे तर घेतलेच पाहिजे. त्यामुळे मग इकडं आम्ही आकाशकंदील आणि दिवे घ्यायला आलो होतो. तर बघा, इकडे मस्त आम्ही दिवे वगैरे घेतलेले आहेत. दिवे वगैरे घेऊन झाल्यावरती मग इकडं मला थोडंसं बांगड्या वगैरे बघायच्या होत्या, तर मग मी इकडं आले होते बांगड्या वगैरे घ्यायला. तर इकडं मस्त आकाशकंदील पण घेतला होता. आकाशकंदील घेऊन झालं बघा, इकडं थोडं डेकोरेशनचं पण सामान घेतलं होतं बाकीचं. मग डेकोरेशनचं सामान वगैरे घेऊन झाल्यावरती इकडं मग आम्ही मस्त पाणीपुरी खायला आलो होतो. पाणीपुरी खाऊन झाल्यावरती मग इकडं आता करगुटे घ्यायचे होते. आता भाऊबीज आहे, भाऊबीजला पण करगुटे वगैरे लागतात. मग इकडं करगुटे वगैरे घेतले. त्यानंतर आम्हाला संध्याकाळचं घरी जाऊन पावभाजी बनवायची होती, त्यामुळे मग मस्त इकडं भाजीपाला वगैरे घेतला होता. घ भाजीपाला घेऊन झाल्यावरती मग डायरेक्ट घरी आलो. घरी आल्यावरती बघा, मग मस्त दिवे आणलेले होते, तर मग दिवे वगैरे लावायचे होते आम्हाला. तर इकडे मी सगळे दिवे ठेवून घेतलेले आहेत आणि आम्हाला मस्त सगळीकडं घराच्या अवतीभोवती मस्त दिवे वगैरे लावायचे आहेत. तर मग आता चला आपण दिवे वगैरे लावून घेऊ.
आपण त्यांना जाऊ दे, आपण सुरसुऱ्या वाजवू.
हा आकाशकंदील घेतला होता बघा.
आता दिवे वगैरे लावून झाल्यावरती मस्त फटाके फोडायचे आहेत आम्हाला. फटाके वगैरे फोडू मस्त.
चल मागे. धनु हळू.
अरे
बस.
हा पेटला.
अंगावर उतर. थांब.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे इकडे काठी बघू दे.
इथं हे बघ, इथं लावतोय. आण इकडं आण. इकडं आण माग. हे चांगलं आहे, हे बरोबर नाही. इकडे इकडे माग आण इकडे.
तार गरम असल्या लागून.
तर इकडं बघा सगळ्यांनी मस्त फक फटाके फोडायचा आनंद घेतलेला आहे. मग मी पण इकडं मस्त पाऊस वगैरे पेटवलेला आहे. तर बघा.
अरे इथं अंगावर येईल ते आता.
आ. लय लय उंच उडत आहे नाही. धर पिल्या इकडे.